हा आमचा वीर भगतसिंग स्काउट पथक येवलीचे तंबू आहे. हा या ठिकाणी तंबूचं सुशोभीकरण करण्यासाठी लाल किल्ल्याची तटबंदी या ठिकाणी वापरण्यात आलेली आहे. ही आपल्याला तटबंदी दिसते. याच्याच बाजूला सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. पाहुण्याचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी गेटच्या समोरच आपलं स्वागत आहे असं लिहिलेले आहे. हा आमचा स्काउटचा <clears throat> वीर भगतसिंग स्काउट पथक याचं बॅनर आहे. हे अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे आणि हे प्रवेशद्वार अतिशय सुंदर आणि ह्या प्रवेशद्वारावर भगवा फडकतो आहे छान पद्धतीनं. इथून आपण आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर ह्या ठिकाणी बँड स्टँड आहे. आमचं बँड पथक सुंदर असं असलेलं बँड पथक. त्याच्यानंतर हे आमचं तंबूमध्ये राहण्याची व्यवस्था. हे आमच्या चिमुकल्यांचे स्काउटरचे बॅग आहेत. हे आमचे कलाकार गुरुजन कुरुकवाड सर, तवटे सर. हे आमचे पालनहार लक्ष्मण मामा. आणि या ठिकाणी आल्याच्यानंतर हे आमचं शकोटी गीत, कोळी गीत सादर केलेले साहित्य. या ठिकाणी तुमचं स्वागत करण्यासाठी ही डॉल उभी आहे, छानपैकी आपलं स्वागत करीत आहे. ही भारतमाता आणि हा तिरंगा. त्याच्यानंतर पुढं गेल्याच्यानंतर हे शोभायात्रेमध्ये केलेलं विविध दृश्य आपल्याला पाहायला मिळेल. शोभायात्रेमध्ये थीम केलेली भारतीय लोकजीवन, त्याच्यातलाच नंदीवाला, दरवेशी आणि हे पोतराज आणि हा गारुडी, हा मदारी आणि त्याचं साहित्य, हा भविष्यकार, त्याचा पोपट आणि पिंजरा हे आपल्यासाठी सोफासेट केलेले आहे पाहुण्यासाठी. त्याच्यानंतर हे संगीत संच, आमचे मुलं छान संगीत भजनी मंडळ आहे. त्याच्यानंतर हे प्लेट स्टँड, इथं जेवणाचे ताट वगैरे आपण ठेवू शकतो. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी सुंदर अशी सेंद्रिय शेती केलेली आहे आणि शेतीचं रक्षण करण्यासाठी हा कुत्रा पण इथं हजर आहे. शेतीचे अवजारं या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि वन्य प्राण्यावर दया करा असं स्लोगनसुद्धा या ठिकाणी लिहिलेले आहे. त्याच्यानंतर हे स्काउटच्या गाठी या ठिकाणी मारलेल्या आहेत. थोडं पुढं गेल्यास आपल्याला हे मचान दिसेल. ह्याच्यावर शेतकरी विश्रांती करतो आणि वरून शेताचं रक्षण करतोय. ही या ठिकाणी आराम करण्यासाठी खुर्ची आहे. हे वॉटर सप्लाय, पाणी या ठिकाणी सुंदर असं शौचालय चिमुकल्यांनी तयार केलेले आहे, पाहू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी शौचालय आहे, स्नानगृह आहे. हे स्नानगृह, हे शौचालय, शौचालय पहा, हे शौचालय आहे. त्याच्यानंतर शौचालय आणि स्नानगृहाचं पाणी आल्याच्या नंतर ह्या ठिकाणी शोषखड्डा केलेले आहे छान असा. त्याच्यानंतर हा सुका कचरा, हा ओला कचरा. विज्ञानाची कास धरा, अंधश्रद्धेला दूर करा असं स्लोगन. या ठिकाणी चूलसुद्धा आहे मांडलेली, माचीस चूल पेटवण्यासाठी. शिक्षणाकडे वळा, अंधश्रद्धेपासून दूर पळा असं सुंदर स्लोगन चिमुकल्यांनी इथं मांडलेले आहे. त्याच्यानंतर ही तिवई आहे या ठिकाणी.